नारायणगाव येथे महादेव बेटिंग व लोटस थ्री सिक्स्टी फाय या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर खेळल्या जाणाऱ्या ऑनलाईन बेटिंग प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशन यांच्या वतीने संयुक्त कारवाई करून एकूण शहाण्णव जणांवर आरोपपत्र दाखल केले होते. काल दिनांक सत्तावीस मे रोजी मुख्य आरोपी ऋत्विक कोठारी, राज बोकारिया, सलमान मिरजकर पठाण यांना जुन्नर न्यायालयाने या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर उर्वरित कुणाल भट, समीर पठाण, राशीद फुल्ला, अमजद खान, यश चौहान या पाच जणांच्या पोलीस कोठडीत दोन दिवसाची वाढ करण्यात आली आहे. उर्वरित अठ्ठ्याऐंशी जणांचा जामीन अर्ज न्यायालयाने अगोदरच फेटाळला असल्याने त्यांना येरवडा येथील कारागृहात ठेवण्यात आले आहे, अशी माहिती विशेष सरकारी वकील सिकंदर गुमानीकर यांनी समाज दर्पणशी बोलताना दिली आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.